सुखाचा ठेवा परी उघड करुणी पांडवा जावीच असे. पहिले वैराग्य इंधन परिपूर्ती इंद्रियानळी प्रदीप्ती विषय द्रव्याच्या अवधी देऊन या. हा जो अधियज्ञ आहे, अधियज्ञ कोण आहे तर भगवंतांनी मीच आहे असं म्हणून सांगितलं. हा अधियज्ञ कसा आहे म्हणाले तर तो हा सकळ जीवांचा विसावा. हा अधियज्ञ स्वरूप असलेला परमात्मा हा कोण आहे तर सगळ्या जीवांचा एक प्रकारचा विसावा आहे. म्हणजे ज्याची प्राप्ती झाली की पुन्हा सुख दुःख दोन्ही राहत नाही. कारण काय, सुखही दुःखच आहे. म्हणजे वृत्तीरूप जे सुख आहे ते सुद्धा वेदांताच्या म्हणण्यानुसार दुःखच आहे. दुःख तर दुःख आहेच आहे, पण जे वैषयिक आनंद होतो आपल्याला की जे सुख होतं ते सुद्धा एक प्रकारचं दुःखच आहे. नैयायिकांनी तर 21 प्रकारचे दुःख मानले. त्या 21 प्रकारच्या दुःखामध्ये आपले ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय हे सुद्धा दुःख म्हणून म्हटले त्यांनी. ज्ञानेंद्रिय पण दुःखदायक आहेत, कर्मेंद्रिय पण दुःखच आहेत. दुःख देतात म्हणून ते दुःखच त्यांना म्हटलंय. 21 जे दुःख सांगितले त्या सगळ्या 21 दुःखांचा जो विचार आहे, एक मिनिट पुस्तक आहे ते आतलं पुस्तक आहे वृत्त, ते गुरुजींचं पुस्तक, ते निवृत्ती धर्म. तर ते 21 प्रकारचं जे दुःख आहे त्याच्यामध्ये ते सांगितलं की वही हे काढा. नैयायिकांनी मांडलेलं एक 21 प्रकारचं दुःख आहे, ते कोण कोण आहेत ते सांगतो तुम्हाला मी, म्हणजे लक्षात येईल. आता हे सापडलं पाहिजे मला वेळेवर. मोक्ष शब्द जो आहे त्यात त्यांनी शरीर, मन, बुद्धी या सगळ्यालाच दुःख म्हणलेले आहे. आणि पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय हे सगळे दुःखदायक आहेत नैयायिकांच्या हिशोबाने. या सगळ्या दुःखांचा ध्वंस म्हणजे मोक्ष आहे, हे लक्षात घ्या. हे जे सगळ्या प्रकारचे दुःख आहेत त्या सगळ्या प्रकारच्या दुःखांचा ध्वंस म्हणजे मोक्ष असं नैयायिकांचं म्हणणं आहे. वेदांतात काय आहे, वेदांतात थोडा फरक आहे, ते नंतर बघू सापडल्यानंतर. वेदांतात थोडा फरक असा आहे की वेदांतात मोक्षात 4 प्रकार आधी महत्वाचे मांडलेत. मी काल जे सांगितलं, एक म्हणजे प्राप्त प्राप्तव्यता हा एक अंश आहे. प्राप्ताचीच प्राप्ती आहे वेदांतामध्ये, अप्राप्ताची प्राप्ती नाहीये. म्हणजे पूर्वी नव्हतं आणि ते नंतर मिळालं असं नाहीये, ते पूर्वी पण आपल्या जवळच होतं, आपणच आहोत. ते जवळ होतं म्हणल्यापेक्षा आपणच आहोत. आपलीच आपल्याला प्राप्ती झाली म्हणजे आपणच आपल्याला स्वतःला हुडकून काढल्यासारखं, की म्हणजे जसं एखादा भ्रमिष्ट माणूस असतो आणि तो हे करतो की नाही, भ्रमिष्ठ झालेला माणूस आहे आणि त्याला आपलं स्वतःचं नाव वगैरे आठवत नाही भ्रम झाल्यामुळं. मग त्याला ते लोक आठवून देतात की नाही, तुझं हे नाव आहे, ते नाव आहे ते. तर हे भ्रमानं झालेलं, मग ते त्याला पुन्हा त्याचं नाव त्याला मिळालं, जे ते नाव विसरला होता, गेलेला होता. ही जशी त्याची स्थिती आहे तशी जीवात्म्याची स्थिती आहे. म्हणून जीवात्म्याची स्थिती ती असल्यामुळं जीवात्मा मुळातच परमात्मा स्वरूप असला तरी भ्रमामुळं तो स्वतःला परमात्मा स्वरूप समजत नाही. म्हणून अप्राप्त झाल्यासारखा परमात्मा आहे, म्हणून त्याची प्राप्ती झाल्यासारखी वाटते. हे सगळं सारखं वाटण्याचं म्हणजे मुळात काहीच नाही, हे सगळं खोटंच आहे. प्राप्त झाली, अप्राप्त झालं हेही खोटं आहे आणि प्राप्ती झाली हेही खोटं आहे. म्हणून प्राप्त प्राप्तव्यता एक महत्वाचं. त्याच्यानंतर कृतकृत्यता, की परमात्माची एकदा प्राप्ती झाली की मनुष्याला या जगात काही कर्तव्य राहत नाही. सगळी जी धडपड आहे ती तिथं जाऊन थांबते. तोच शब्द इथे यांनी सांगितलं की तो हा सकळ जीवांचा विसावा म्हटलं. विसावा म्हणजे काय? विश्रांतीचं स्थान. एकदा तिथं गेलं की पुन्हा काहीच राहत नाही. म्हणून कृतकृत्यता, कृत जे आहे त्याचं जे काही करावायचं आहे ते संपूर्ण परिपूर्तता हा त्या ठिकाणी असते. हा दुसरा अंश. तिसरा अंश जो आहे तो परमानंदाची प्राप्ती. तिसरा अंश आहे मोक्षामध्ये की त्या परमात्म्याशी एकरूप आपण झालो किंवा मोक्ष मिळाला, मुक्ती मिळाली, काही म्हणा, ते मिळाला हा शब्द प्रयोग आपण आत्ता मगाशी म्हणल्याप्रमाणे आपल्या द्वैताच्या संस्कारानुसार आपण बोलत आहोत. काय म्हणजे इतरांना, कारण इतर शास्त्रकारांना जर समजून सांगायचं असेल तर त्यांना त्यांच्या भाषेत बोलल्याशिवाय पर्याय नाही. आणि शास्त्रकारांना काय आणि आपल्याला काय, आपल्याला सुद्धा समजून सांगायचं तर आपल्याला तोच संस्कार आहे. आपल्यावर अद्वैताचा संस्कार नाही आहे, आपल्यावर अनेक जन्माचा जो संस्कार आहे तो द्वैताचा आहे. तेव्हा आपल्याला तीच भाषा कळते. म्हणून त्या भाषेमध्ये जर विचार केला तर परमानंदाची प्राप्ती, कारण परमात्मा हा अत्यंत आनंद स्वरूप असल्यामुळे परम आनंद स्वरूप आहे. शब्द काय आहेत? परमानंद, परम आनंद. परम म्हणजे चरम उत्कर्ष, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त कोणाकडे कुठेही नाहीये. म्हणजे जेवढा आनंद परमात्म्याच्या ठिकाणी तो आनंद त्या आनंदापेक्षा अन्य आनंद कुठेही कुठल्याही जगातल्या कोणत्याही वस्तूच्या ठिकाणी, त्याला निरतिशय आनंद असा एक शब्द प्रयोग वापरतात वेदांती. निरतिशय आनंदाची प्राप्ती. निरतिशय म्हणजे काय? ह्याच्यापेक्षा अतिशय कुठं नाही, ह्याच्यापेक्षा जास्त कुठं नाही. हेच समाप्ती, जास्तीची जी समाप्ती आहे, पराकाष्ठा ज्याला म्हणतात, ती पराकाष्ठा ती पराकाष्ठा हे परम शब्दानं सांगितली, परमानंदाची प्राप्ती. आणि सगळ्या दुःखांचा ध्वंस. तर सगळ्या दुःखांचा म्हणजे आगामी दुःखाचा सुद्धा ध्वंस. गत दुःखाचा तर ध्वंस झालेला असतो आत्ताही आपल्याला, पण आता काय होतं, आपल्याला भूतकाळातल्या दुःखाचा ध्वंस झाला तरी आपण आठवून त्याची आठवण करत बसतो, आहे की नाही, आणि त्याला दुःखी होतो त्यानं. आणि आगामी दुःख होईल का याची चिंता करत आपण दुःखी होतो. म्हणजे जे उत्पन्न झालं नाही त्याची चिंता करतो, जे झालंय त्याचा विचार करत बसतो. अशी आपली आता अवस्था आहे. म्हणून काय होतं की भूत, वर्तमान आणि भविष्यात या तिन्ही दुःखांच्या संबंधी आपण विचार करतो आणि स्वतः दुःखी होतो. भविष्यात आहे की नाही, तर मोक्षामध्ये या तिन्ही दुःखांचाही ध्वंस होतो आणि तत्संबंधी विचार जो आहे त्या विचाराचाही ध्वंस होतो. मोक्षाचं एक वैशिष्ट्य काय आहे की म्हणून मोक्षाचं हे करत असताना सांगितलं की स्वसमानाधिकरण, असे न्यायाच्या परिभाषेत थोडंसं लांबलचक परिष्कार आहे. स्वसमानाधिकरण दुःख प्रागभाव असमानकालीन दुःख ध्वंस हा मोक्ष, असं त्यांनी एक संस्कृतमध्ये त्याचा परिष्कार केला. म्हणजे याचा अर्थ काय की आता इथून पुढं कोणतंच दुःख येणार नाही याची पूर्ण खात्री झाली. आता तर दुःखाचा ध्वंस झालाच झाला, पण पुढे येणाऱ्या दुःखांचाही ध्वंस होणार आहे, म्हणजे पुढे येणार दुःख येणारच नाहीये. अशा प्रकारचं दुःखाचा प्रागभावच होणार नाही. प्रागभाव नाही म्हणजे दुःखच नाही. एखाद्या वस्तूचा प्रागभाव केव्हा असतो, जेव्हा ती वस्तू असते, ती जन्मणार जर असेल तर जन्मण्यापूर्वी तिचा अभाव झाला म्हणून तिला प्रागभाव म्हणतात. ती जन्मणारच जर नसेल तर तिचा प्रागभाव नाही ना. जसं परमात्मा हा अनादी आहे, अनादी म्हणून त्याचा प्रागभाव नाही, तसं मोक्षामध्ये होतं की दुःखाचा प्रागभाव होऊन जातो, प्रागभावाचा ध्वंस होऊन जातो. म्हणजे प्रागभाव राहत नाही, काहीच राहत नाही, ध्वंस नाही, प्रागभाव नसतो.
कोणासाठी आहे? म्हणजे निरतिशय दुःख.
मोक्षाचं स्वरूप सांगतोय मी.
नाही नाही नाही, म्हणजे जीवाला आहे, जीवात्म्याला आहे.
काय
की आता हे सगळं परमानंद झाला की दुःख नाही किंवा प्राप्ताची प्राप्ती झाली, हे कोणासाठी झाली?
जो मोक्षाला जाईल तो मोक्षाला कोण जातो?
हेच अवघड आहे. मोक्षाला कोण जातो? मग आपण जीव जातो की नाही आत्मा, कारण आत्मा तर काही करणार नाही.
नाही, मुळात प्रश्न काय आहे, जो मोक्षाला जाईल त्याला हे सगळं होईल. कळलं? मुमुक्षु मोक्षाला जातो असं नाही अर्थ. मोक्षाला कोण जातो? जीवात्माच म्हणावं लागेल ना. शेवटी तुम्ही द्वैताची भाषा बोलताय म्हणल्यानंतर जीव आनंद स्वरूपात तो मोक्षाला कुठे गेला असं विचारून नाही चालणार. द्वैताच्या भाषेतच बोलायला तर द्वैताच्या भाषेतच हे सगळं उत्तर आहे, हे लक्षात घ्या. परमात्म्याला अजून काय उपयोग आहे? परमात्म्याला मुक्ती, परमात्मा तर नित्य मुक्त आहे ना, त्याला हे कसं असेल, हे चार अंश त्याला कसे असतील? मोक्षाला जो गेला त्या मोक्षाचे अंश सांगायला मी तुम्हाला. पण मोक्षाला कोण गेला?
जीवात्मा गेला म्हणजे मग ते जीवात्मा हे द्वैताच्या भाषेत बोलायलो आपण, चालला यायला वगैरे हे शब्द जे प्रयोग आहेत हे सगळे आपल्या बोलण्याच्या भाषेत आहेत म्हणून आपण बोलायलो. वस्तुतः ही वस्तुस्थिती नाही. तिथं काय स्थिती आहे वस्तुस्थिती, तर तो सच्चिदानंद स्वरूपच आहे. सुखप्राप्ती झाली या शब्दाचा अर्थ काय, तो सुखस्वरूप आहे. काय अर्थात दुःख नाहीये तिथं.
दुःखाचा आहे.
पण आता आपल्याला आनंद होतो की नाही, आनंदाची अनुभूती येते की नाही आपल्याला, आत्ताच्या आनंदाच्या अनुभवानुसार मोक्षाचा विचार करावा लागेल आपल्याला. तर आता आपल्याला वृत्तीजन्य सुखाची सवय आहे आणि वृत्तीजन्य दुःखाची सवय आहे. आपल्याला जे सुख प्राप्त होतं किंवा दुःख प्राप्त होतं ते आपल्याला कसं वृत्तीजन्य आहे. आता आपल्याला जे काही सवय आहे पण याच्यावरून आपण अनुमान करणार ना मोक्षात काय आणि काय नाही ते, कळलं का? मोक्षात जरी आनंद स्वरूपता असली, आनंद स्वरूपच होतो तो, त्याला आनंद होतो हे म्हणायची गरज नाही, आनंदच आहे तो. पण आनंदच आहे तो हे म्हणणं हे आपल्याला आज पटतं का, कळतं का आपल्याला? पटत नाही आणि कळत नाही, दोन्ही आहे. कळलं तरी पटलं पाहिजे हा वेगळा मुद्दा आहे. मुळात कळत नाही आपल्याला, आपल्याला आपल्या भाषेत सांगितलं तर कळेल, म्हणून त्या भाषेत ते सांगतायत. कोण हे जे पंचदशीकार जे आहेत, पंचदशीकारांनी हे मोक्षाचे चार प्रकार सांगितलेत. मोक्षामध्ये चार अंश आहेत. अंश आहेत म्हणजे हे कल्पिलेलेच आहेत, हे पण लक्षात घ्या. चार अंश आहेत म्हणजे चार भागात तो मोक्ष विभागला असा तर अर्थ नाहीये. मोक्षात काय काय होतं, इतरांच्या मोक्षात आणि आपल्या मोक्षात काय फरक आहे? आता जर विचार केला तर मोक्षामध्ये जर विचार केला तर जे द्वैती लोक आहेत त्यांचा मोक्ष थोडासा वेगळा आहे. काय नैयायिक जे आहेत त्यांचा मोक्ष थोडासा वेगळा आहे, आणि आपण वेदांती अद्वैती जे आहोत त्यांचा मोक्ष थोडासा वेगळा आहे. आता या तिघांमध्ये काय फरक आहे? तर द्वैत्यांचं म्हणणं काय आहे, द्वैती म्हणजे मग त्यात ते शैव वैष्णव सगळे गृहीत धरा, ते सगळे एकच द्वैत या शब्दानं त्या सगळ्यांना एकत्र करा. त्यांच्या त्यांच्या इष्टदेवतेनुसार त्यांचं म्हणणं की त्या त्या लोकाची प्राप्ती होणं म्हणजे मोक्ष. म्हणजे रामानुजाचार्यांचं म्हणणं काय आहे किंवा मध्वाचार्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार विष्णू लोक गेलं, वैकुंठात गेले, वैकुंठात गेल्यानंतर तुमचा जो अधिकार आहे, मध्वाचार्यांचं अजून एक म्हणणं आहे, मुक्तीर नैज सुखानुभूतीर मला भक्तिश्च तत्साधनम, असं त्यांनी सांगितलंय. मुक्ती म्हणजे काय, नैज सुखानुभूती, आपल्या सुखाची अनुभूती. आपल्या सुखाची अनुभूती म्हणजे आपला जेवढा अधिकार आहे त्या अधिकारात जे मिळालेले त्याची अनुभूती. म्हणजे उदाहरणार्थ आपण वैकुंठात गेलो तर आपला अधिकार जेवढा तेवढाच आपण देवाच्या जवळ जाऊ. जय विजय जेवढे जवळ गेले किंवा सनक सनंदन सनातन सनत कुमारादी ऋषी जेवढे जवळ गेलेले आहेत तेवढ्या जवळ आपण नाही जाणार. आपण कुठं आपली शेवटची जर पायरी असेल तर आपण शेवटच्या पायरीवर बसणार, आणि शेवटच्या पायरीवर जे काही आपल्याला खायला मिळेल तिथलं तो दिव्य फळ, त्या दिव्य फळाचा आस्वाद वगैरे घेणं म्हणजे मुक्ती.
असं रामानुजांचंही म्हणणं आहे, थोडंफार मध्वाचार्यांचं म्हणणं तसं, म्हणजे हे तर मध्वाचार्यांचं म्हणणं आहे, रामानुजांचं तसंच म्हणणं आहे साधारण, म्हणजे वैकुंठाची प्राप्ती म्हणणं आहे. पण याच्यामध्ये काय झालं, याच्यात सुखप्राप्ती झाली पण दुःख नाही असं म्हणता येत नाही याच्यामध्ये. या मोक्षामध्ये दोष काय आहे? या मोक्षामध्ये दोन दोष आहेत. एक तर जी परिस्थिती आपली व्यवहारात आहे तीच परिस्थिती तिथं पण होईल. आपल्यापेक्षा जास्त ज्याला आनंद मिळतो त्याच्याबद्दल आपल्याला मत्सर होतो की नाही व्यवहारामध्ये, ते दुःख राहणार आहे की नाही?
बरोबर, ते दुःख आहे.
मग ते तिथेही राहणार. अरे हा जेव्हा देवाच्या फार जवळ चाललाय, आपण मागे बसायलो, हे दुःख राहणार की नाही? हा दोष आहे त्यांच्या मोक्षामध्ये, कळलं? म्हणून त्यांच्या दोषात, त्यांच्या मोक्षात हा चारही प्रकार बसत नाहीत. हे जे चार प्राप्त प्राप्तव्यता तर बसतच नाही, कधी अप्राप्ताची प्राप्ती त्यांचं त्यांचं सरळ सरळ मोक्ष. इथं कुठं तुम्हाला वैकुंठ भेटले? वैकुंठ वरच जिथं असेल तिथं. पृथ्वी तलावर तुम्ही ज्या जीवयोनीत आला तिथं काही तुम्हाला प्राप्त झालेलं नाही, आहे की नाही? म्हणून त्यांच्यात दोष आहे. तसंच नैयायिकांचं काय म्हणणं, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे 21 प्रकारचं दुःख ध्वंस, ते 21 प्रकारचं दुःख मानतात. त्यात सुख दुःख हे सुद्धा दुःखच आहे. ते सुखालाही दुःख म्हणतात, हे लक्षात घ्या. शरीरालाही दुःख म्हणतात, मनालाही दुःख म्हणतात, बुद्धीलाही दुःख म्हणतात ते. तर असे जे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय यांनाही ते दुःखच म्हणतात. असे म्हणून ते 21 ते पदार्थ ते जुगाड जमवतात 21 पदार्थांचा. म्हणजे साधारणपणे तुम्ही जे 17 तत्व सांगता लिंग शरीरातले, ते 17 तत्व, पुढं सुख दुःख मन आणि बुद्धी हे 4 तत्व जोडले की 21 प्रकार होऊन जातात. आलं लक्षात? तर हे सगळे दुःखकारक आहेत त्याच्यासमोर. किंवा मन बुद्धी आधीच येईल, अजून 2 कोणतरी पदार्थ मागे पुढे होईल थोडंसं, उद्या मी बघून नीट सांगतो वाटल्यास. तर ते 21 प्रकार. तर आता याच्यात काय, फक्त दुःख ध्वंस आहे. प्रश्न सुखाची प्राप्ती नाही. प्रश्न त्यांचं म्हणणं की दुःख ध्वंस झाला म्हणजे सुख मिळतं, पण वेदांती म्हणतात तसं नाही. सुख मिळणं वेगळं आणि दुःख मिळणं वेगळं. दुःखाचा ध्वंस वेगळा. उदाहरणार्थ एखादा माणूस आहे, मोळी विके आहे, तो लाकडं डोक्यावर घेऊन चाललाय रस्त्यावरून, लाकडं डोक्यावर घेऊन रस्त्यावरून चाललाय आणि जातोय आणि त्यानं ते भार खाली टाकला, थोडं त्याला बरं वाटलं, म्हणजे काय झालं, त्याला भाराचा दुःख ध्वंस झाला. त्याला कोणी पाणी आणून दिलं तर आता त्याला सुख झालं. त्याला जास्त आनंद केव्हा होईल? ते नुसतं हे ठेवल्याने नाही आनंद होणार, त्याला फक्त बरं वाटेल. बरं काय वाटेल? तर दुःख ध्वंस झाला एवढंच वाटेल त्याला. आनंदाची पूर्ण प्राप्ती जी आहे ती केव्हा होईल? जेव्हा त्याला थंड पाणी पिलं, कोणी आणून दिलं, त्यानं थंड पाणी पिलं. पण थंड पाणी, दुःख ध्वंस वेगळं आणि सुख वेगळं, हे लक्षात ठेवा. या उदाहरणात मी काय दिलं तुम्हाला उदाहरण, की पाणी पिल्यानंतर आनंदाची प्राप्ती झाली, हे पूर्ण केल्याने आनंदाची प्राप्ती नाही झाली, याला फक्त दुःख ध्वंस झाल्यामुळे हलकं वाटलं एवढंच झालं. त्या हलकं वाटण्याला आनंद म्हणत नाही कोणी, म्हणून म्हणजे कोणी म्हणू शकेल एखाद्या वेळेस की त्याला बरं वाटलं, सुखी जो असं म्हणेल, पण मुख्य सुख आहे का ते हलकं वाटणं? मुख्य किंवा आनंद होईल त्याला कोणी चहा आणून दिला, पाणी आणून दिलं तर त्याला आनंद होईल, आहे की नाही? तर चहा पाणी पिल्यानंतर ते आनंद होईल. म्हणजे आनंद वेगळा आणि दुःख ध्वंस वेगळा. बरं, सुख आता मी मगाशी म्हणल्याप्रमाणे 21 प्रकारच्या दुःखामध्ये सुख पण आहे, ध्वंसात सुखाचाही ध्वंस आहे. सुखाचाही नाश जर झाला तर काय होतं की आता ही भिंत आहे, या भिंतीला सुखही नाही दुःखही नाही, ही मुक्त झाली का मग? <laughs> कळलं का?
चैतन्य नाही, चैतन्यच नाही.
ती कुठं म्हणतात, तसं कुठं म्हणतात ते? म्हणजे भिंतीसारखं तर आत्मा झाला की नाही जड? जर आत्मा जडच होईल तर भिंत जड सारखंच झालं की नाही? <laughs> कळलं का?
बरोबर.
<laughs> म्हणून त्यांच्यातही तो दोष आहे. म्हणून वेदांतांच्या मोक्षामध्ये हा फरक आहे की त्याच्यात ते आनंदाची प्राप्ती हा एक अंश वेगळा मानतात. काय दुःख ध्वंसाचा आणि तो दुःख ध्वंस कसा, तर येणाऱ्याही दुःखांचा ध्वंस, म्हणजे जे काही आपल्या येणारे म्हणजे आता आपण भविष्यात जे चिंता करतो की नाही आपल्या कर्मानं काहीतरी मिळतील, त्याही दुःखाचा ध्वंस पूर्ण झालेला असतो.
दुःख
येणारं दुःख राहत नाही, येणारं दुःख येत नाही, असलेल्या दुःखाचा सगळा ध्वंस होतो आणि त्या दुःखासंबंधीच्या चिंतेचाही ध्वंस होतो. म्हणजे आज बारीक बारीक काही जर त्याचे कुठं असे करे तर आपण काय करतोय की मागच्या दुःख उघडत बसतो, म्हणजे त्यामुळे आपल्याला दुःख होतच की थोडं थोडं मनाला कुठे ना कुठे यातना होतच राहतात, ते मागचं उघडतो. म्हणून त्या ती जी दुःखासंबंधीची चिंता आहे ती भविष्यकालीन असो किंवा भूतकालीन असो, भूतकालीन किंवा भविष्यकालीन, ती चिंता पण राहत नाही. म्हणून सर्व सुखाची प्राप्ती,
दुःख
सगळ्या दुःखाचा ध्वंस, प्राप्त प्राप्तव्यता आणि कृतकृत्यता, हे चार प्रकार आहेत मोक्षाचे. म्हणून ते ज्ञानोबारायांनी तो एकच शब्दात वापरला, तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा. त्याच्या पुढे त्यांनी ते सांगितलं की हा कोण आहे, हा जो अधियज्ञ आहे हा काय, सकळ जीवांचा विसावा आहे. म्हणजे सगळे जीव जाऊन जाऊन कुठे जाणार शेवटी? त्याचा दोन प्रमाणे अर्थ काढता येऊ शकतो. सगळ्या जीवांचा विसावाचा अर्थ एकदम मोक्षात तर आहेच, मी आता सांगितलं प्रमाणे. दुसरा असं की रोज नित्य प्रलय वेदांतानुसार म्हणजे काय, नित्य प्रलय म्हणजे रोज तुम्ही जे झोपता तो प्रलय, तो तुम्ही रोज मरता. तुम्हाला हा शब्द आवडणार नाही, कळलं का? पण त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तुम्ही मरता. मग आता हा श्वासोश्वास घेतो त्याचं काय, वेदांत सरळ म्हणतो की हा श्वासोश्वास भ्रम आहे, कळलं का? दुसऱ्याला होणारा भ्रम आहे तो, त्याला काहीच होत नसतो, तो मेलेला असतो. तो कुठे गेलेला असतो? नित्य जीव हा ब्रह्मामध्ये रोज विलीन होतो सुषुप्ती अवस्थेमध्ये.
त्याही अर्थाने सगळ्या जीवांचा विसावा आहे. सगळे जीव म्हणजे मनुष्यच नाही, जे कोणी जीव असतील आणि जे जे जेवढे जीव आहेत, जेवढे जीव आहेत म्हणल्यानंतर सगळ्या जीवांना ह्या तीन अवस्था आहेत, जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती. कुणाला कळतं कुणाला कळत नाही हा भाग मुद्दा, पण अवस्था त्या तीन आहेतच, त्यात काही बदल नाही. तर त्या ज्या तीन अवस्था आहेत म्हणजे सुषुप्ती अवस्था जी आहे त्या सुषुप्ती अवस्थेत हे सगळे जीव जे आहेत ते ब्रह्मामध्ये विलीन होतात, फक्त अविद्या संस्कारासह विलीन होतात, म्हणून किंचित भेद राहतो आणि म्हणून तेच ते पुन्हा वापस येतात. नाही तर पुन्हा प्रश्न झालाच असता की सगळे जीव जर एकत्र झाले तर ह्याचा जीव त्याच्यात त्याचा जीव उद्या बदलत नाही का? हाही प्रश्न विचारले उपनिषदकारांनी. हत्तीचा जीव गेला मुंगीच्या शरीरात आणि मुंगीचा जीव गेला हत्तीच्या शरीरात तर कसं होईल, असाही प्रश्न विचारलाय त्यांनी. काय तसं होत नाही, याचं कारण प्रत्येकाचं कर्म संस्कारासह ते जातं. संस्कार म्हणजे सूक्ष्म कर्माची एक सूक्ष्म अवस्था म्हणजे संस्कार आहे. ती सूक्ष्म अवस्थेत न राहतात म्हणून तो तो जीव त्या त्या शरीरामध्ये पुन्हा दुसरा जीव उठल्यावर जातो. प्रबोध समय ज्यावेळेस त्याचा येईल, त्याचे कर्म ज्यावेळेस उद्बुद्ध होतील, म्हणजे ज्याला त्याला कर्म भोगायची ज्यावेळेस वेळ येते तेव्हा ते उठतं, कळलं का? तोपर्यंत उठत नाही. म्हणजे काय सांगितलं, नित्य जर विचार केला तर नित्य जीव कुठं जातात? परमात्म्याचा. त्या अर्थाने सुद्धा तो हा सगळ्या जीवांचा विसावा ही ओवी लागते. आणि नैष्कर्म्य सुखाचा ठेवा आहेच. समाधीमध्ये तीन अवस्था आहेत, समाधी, सुषुप्ती आणि काय हे मोक्ष. या तिन्हीतही आनंद सारखा आहे, हे लक्षात ठेवा. तिन्हीतही आनंद सारखा आहे. म्हणून सुषुप्ती अवस्थेला ब्रह्मानंद सहोदर म्हणतात. ब्रह्मानंदाची ती सहोदरी आहे, म्हणजे बहीण आहे, सख्खी बहीण आहे. सहोदरी म्हणजे सख्खी बहीण आहे. समाधी अवस्था तशीच आहे, फक्त समाधी अवस्थेत आणि सुषुप्ती अवस्थेत आणि मुक्त अवस्थेमध्ये काय काय फरक असतो? तर सुषुप्ती अवस्थेमध्ये अज्ञानाची वृत्ती असते पण अंतःकरणाची वृत्ती नसते. समाधी अवस्थेमध्ये तदाकार अंतःकरणाची वृत्ती असते. निर्गुणाकार असो तो सगुणाकार असो, काही असो, तुम्ही कोणतंही काय करा, ती वृत्ती असते. आणि मोक्षामध्ये कोणतीच वृत्ती नसते. तिन्हीतला जर फरक केला तर बाकी म्हणून या दोन्ही वृत्तीचा काही भाग असल्यामुळं, कुठं समाधीची वृत्ती आहे आणि सुषुप्तीची वृत्ती आहे, म्हणून ते पुन्हा उठतात. आणि मोक्षामध्ये वृत्ती नसल्यामुळे पुन्हा येत नाही.
एवढाच फरक आहे तिघामध्ये, नाही तर बाकी आनंद प्राप्ती समान आहे, लक्षात ठेवा. जेव्हा झोपेमध्ये एकदम गाढ झोप जी आहे ती ज्याला गाढ निद्रा, गाढ त्याला सुषुप्ती म्हणतो आपण. ती सुषुप्ती अवस्था गाढ जी आहे ती मोक्षाचीच सहोदरी आहे, मोक्षच आहे ते, दुसरं काही नाही. त्यावेळेस आपण भगवंतामध्ये पूर्ण लीन झालेलो असतो. म्हणून त्या अर्थाने सुद्धा तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा ही ओवी लावता त्या अर्थाने सुद्धा येते. या ओवीचा मुख्य अर्थ तर तो हाच आहे की सगळे जीव प्रलयकाली सुद्धा सगळे जीव कुठे असतात? दुसरा एक विचार करा, प्रलय काल आहे त्या सगळे जीव कुठे असतात? सगळे जीव अव्यक्तात म्हणजे मायेमध्ये असतात. आणि माया कुठे असते? ब्रह्मामध्ये विलीन असते. मग त्याही अर्थानं तो सकळ जीवांचा विसावा, कळला? तो हा सकळ जीवांचा विसावा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा परी उघड करून पांडवा दावित जाते. त्याचं हे स्पष्ट रूप मी आता तुला इथून पुढे सांगतो असं भगवंत म्हणतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.